नमस्कार मित्रांनो, भाग 17वा. मागील घटना. राजन भाऊंच्या पत्नीला मूल व्हावं म्हणून मनीषाने रोहनला त्या पापकर्माला संमती दिली होती आणि रोहन, मनीषा व छोटा निशांत राजन भाऊंच्या पत्नीला भेटण्यासाठी राजनच्या घरी गेले होते. पण तिथे गेल्यावर राजन भाऊंची पत्नी उर्मिला ही आपली पूर्वीची दुश्मन आहे हे पाहताच मनीषा ती संमती नाकारून तिथून रागाने आपल्या घरी आली होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा. राजनला निस्वार्थी मनाचा माणूस सापडला तो सापडला, त्यातही काहीतरी विघ्न यावे. घडलेला सगळा प्रकार उर्मिलाच्या लक्षात आला होता. रोहन माझ्यासाठी या घरात आला होता आणि तेही माझ्या कामासाठी. आता उर्मिलाला रडूच कोसळले. तिने रडत पटकन राजनला मिठी मारली आणि म्हणाली, माझ्यामुळे तुमचं आयुष्य बर्बाद झाले. मी काय करू, मला काहीच कळेना झाले. हा कसला दुर्दैवी योगायोग म्हणायचा. तुमच्यासारख्या सज्जन मनाच्या माणसाला माझ्यासारखी दुर्दैवी बाई आयुष्याची जोडीदार म्हणून मिळावी, त्यातही तुम्हाला तो दोष आणि तो दोष पुसून टाकण्यासाठी माणूस मिळावा, तोही माझ्या दुश्मन मैत्रिणीचा पती. का सगळं सहन करता हे तुम्ही माझ्यासाठी? असं म्हणून उर्मिला त्याच्या मिठीत मोठ्याने रडू लागली. राजन तिच्या केसावरून हात फिरवत तिला धीर देत म्हणाला, असं नसतं उर्मिला, माणूस जीवन जगत नसतो, माणूस जीवन भोगत असतो. आपल्या कर्माचा दोष, बाकी काही नाही. पण एक गोष्ट माझ्या लक्षात येत नाहीये, मनीषाने रोहनला त्या पापकर्माला संमती दिली होती आणि तुला पाहताच असा एकाएकी नकार का दिला तिने? उर्मिलाने राजनची मिठी सोडली आणि आपले डोळे पुसत म्हणाली, मनीषाने रोहनला माझ्याशी संभोग करायला सहमती दिली असेल हे आपलं किती मोठं भाग्यच. पण ते भाग्य पदरात पडून घ्यायला अजूनही आपलं नशीब फुटकंच आहे. तिने तुमच्याकडे बघून तुमच्या काळजीपोटी आपल्या काळजावर दगड ठेवून त्याला सहमती दिली असेल. हे सगळं करताना तिच्या मनाला किती यातना झाल्या असतील याचा विचार जरी मनात आला तरी मन हेलावून जाते. तिला त्या पाप कर्माला होकार देताना काय वाटलं असेल याची कल्पना आहे मला. पण आज माझ्यामुळे तुमचं तेही स्वप्न हुकलं. तोंडाशी आलेला घास कोणीतरी हिसकावून न्यावा अशी अवस्था झाली आपली, आणि हे सगळं फक्त माझ्यामुळं. राजनला उर्मिला काय बोलते काहीच कळेना. मग तिने पूर्वी जो काही रोहन आणि मनीषाबरोबर प्रकार घडला होता तो सारा तिने राजनला सांगितला. मनीषा व उर्मिलाची रोहनबरोबर मैत्री कशी झाली होती, त्या दोघीही हळूहळू त्याच्या प्रेमात कशा पडल्या होत्या आणि त्यातून मनीषाने रोहनला कसा मिळवला होता, रोहनसाठी मनीषा व उर्मिलामध्ये भांडण कसं झालं होतं, का झालं होतं, त्यानंतर त्या तिघांमध्ये दुरावा कसा आला होता, हे सगळं काही तिने राजनला सांगून टाकलं. राजन आयुष्याच्या विघ्नांच्या सापळ्यात चांगलाच सापडला होता. एखाद्याच्या मागे संकटे लागले तर ती मिटता मिटत नाहीत. याला नशीब म्हणायचं की संघर्षमय जीवन. हा उर्मिलाचा खट्याळ स्वभाव, तिचा उद्धटपणा तिला भोगला की तिचं नशीबच असं.
राजन ह्या सगळ्या संघर्षमय जीवनावर नाराज झाला होता. त्यातूनही तो नेहमी बडबडत होता, मनीषाने चांगलं नाही केलं, तिने एवढा उद्धटपणा करायला नको हवा होता, तिच्यामुळे माझं स्वप्न अधुरच राहिलं. तेव्हा उर्मिलाने त्याला समजवलं, असं का म्हणता, प्रत्येकाचा त्याचा निर्णय त्याच्या जागी योग्यच असतो. तिच्या जागी मी असते तरी मीही तेच केलं असतं, तिला दोष देण्यात काय अर्थ आहे. ह्या उर्मिलाच्या समजवण्याने आता राजनवर काहीच परिणाम होत नव्हता. प्रत्येक दिवशी राजनच्या डोक्यात तोच विचार राहिला आणि उर्मिला त्याची फक्त समजूतच काढत राहिली. राजनला आयुष्याचा शेवट झाल्यासारखं भासत होतं. राजनने पुढच्या जीवनाचा विचार करणेच सोडून दिलं होतं. फक्त एक आशेचा किरण मनात ठेवून तो दिवस ढकलत होता. आता राजनच्या संसाराचं काय? राजन या सगळ्यातून सावरेल काय आणि त्याला कोण सावरेल? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.